अष्टलक्ष्मी फ्रेम आहे ही गोल्ड प्लेटेडमध्ये 650 रुपीजला असणार आहे. त्यानंतर हा कामाक्षी दिवा आहे 1650 रुपये. त्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिवा आहे 1650 रुपये. त्यानंतर हा शंखचक्र दिवा आहे 550 रुपये. त्यानंतर ही कासव डिश आहे, स्टँड प्लेट पण म्हणू शकतो, 420 रुपये. त्यानंतर ही प्लेट आहे पानवेल ताट प्रिंटेड आहे 820 रुपीज. मोराचा दिवा आहे हा 380 रुपीजला सिंगल आहे पीस. त्यानंतर 1650ला हा अष्टलक्ष्मी दिवा विथ पिकॉक आहे. त्यानंतर हे 580 रुपीजला आहे शंखचक्र नामचं स्टँड आहे हे. त्यानंतर ही श्रीयंत्राची प्लेट आहे 250 रुपीजला. त्यानंतर हे श्रीयंत्र आहे 550 रुपीजला, 1.5 इंचचं आहे. त्यानंतर ही स्टँड प्लेट आहे 380 रुपीजला, पिकॉकची डिझाईन आहे छान, याच्यावर पूर्ण डिझाईन आहे. त्यानंतर हा मस्त कोरीव असं काम केलेला लक्ष्मीचा दिवा आहे 1450 रुपये. त्यानंतर हे मस्त स्टँड आहे सुपलीचं 380 रुपीजला, शोपीस म्हणून वापरू शकतो तुम्ही. त्यानंतर हा अगरबत्ती स्टँड किंवा धूप स्टँड आहे 320 रुपीज. हे आहे पंचारती 660 रुपीज आहे. त्यानंतर हा मस्त असं नैवेद्यासाठी बाऊल आहे, हँगिंग बाऊल 580 रुपीजला आहे. त्यानंतर ही गोल्ड प्लेटेडमध्ये नोट आहे लक्ष्मी कुबेरची. त्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिवा अँटिकमध्ये 1890 रुपये ह्याची प्राईज आहे. आणि ही आहे आपली प्लेट 6 इंचमध्ये 680 रुपीजला आहे. त्यानंतर हा हळदी कुंकूचा करंटा 220 रुपये सिंगल आहे. 650 रुपीजला ही शंखचक्र नामची प्लेट आहे. त्यानंतर ही हँडल प्लेट आहे 850 रुपीजला, पूर्ण पितळमध्ये आहे. त्यानंतर हा मस्त असं छोटासा गडू आहे मीडियम साईजमध्ये 450 रुपीजला. त्यानंतर हा laxmikuncham आहे 900 रुपीजला, साहित्यसहित येणार आहे. त्यानंतर हा छोटासा पाट देवांना ठेवण्यासाठी 350 रुपीजला आणि मोठा पाट आहे 400 रुपीजला. याच्यावर 2 देव ठेवू शकतो आपण मोठ्यावर. त्यानंतर हे आहे मस्त नैवेद्यासाठी डिझाईनचा असा बाऊल हा 550 रुपीजला. आणि त्यानंतर हा फ्लॉवर दिवा आहे तांबा आणि पितळमध्ये. त्यानंतर हा कमळ दिवा आहे 350 रुपीजला. त्यानंतर हा नैवेद्यासाठी मस्त डायमंड कट बाउल आहे 320 रुपीजला. त्यानंतर गजलक्ष्मी आहे 780 रुपीज जोडी असणार आहे. त्यानंतर ही धूपदाणी आहे 650 रुपीजला. त्यानंतर हे नैवेद्याचं ताट आहे 450 रुपीजला असणार आहे. आणि त्यानंतर हे घंगाळ आहे देवांना ठेवण्यासाठी वगैरे नैवेद्य ठेवण्यासाठी 290 रुपीजला. अन्नपूर्णा पण ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. हे कुंकू करंडा आहे 120 रुपयाला सिंगल आहे. त्यानंतर हा कमळ दिवा आहे 350 रुपीजला.
त्यानंतर हा कुबेर दिवा 380 रुपीजला असणार आहे. त्यानंतर हा कमळ बाउल आहे अन्नपूर्णा ठेवण्यासाठी, नैवेद्य ठेवण्यासाठी 220 रुपयाला. त्यानंतर हा 1500 रुपयाला 5 इंचमध्ये अँटिक अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्यानंतर हे छोटंसं स्टूल आहे देवांना ठेवण्यासाठी 290 रुपीजला. त्यानंतर हा कमळ स्टँड दिवा आहे 380 रुपीजमध्ये येणार आहे हा. त्यानंतर हा कासव कुबेर दिवा आहे 390 रुपीजला, खाली मस्त स्टँड आहे. आणि हा 420 रुपीजला लक्ष्मी कुबेर कॉईन. त्यानंतर हे लाकडी साचे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. याची मिनिमम ऑर्डर क्वांटिटी 3 असणार आहे. 3च्या पुढे तुम्ही कितीही घेऊ शकता. 3 घेतलं तर तुम्हाला छोटे जे आहेत ते 90 रुपीजला एक पडेल आणि जे दैनंदिनी म्हणजे रोजच्या वापरात आहे ते 100 रुपयाला एक आहे आणि जे बॉर्डर आहे ते 120 रुपीजला एक आहे आणि जे सगळ्यात मोठे आहेत ते 140 रुपीजला एक आहे. आणि जर तुम्ही 3 घेतले तर ती ही रेट लागेल तुम्हाला आणि 3पेक्षा कमी घेतलं तर तुम्हाला 20-20 रुपये प्रत्येकावर वाढली जाणार आहे. त्यामुळे जर 3मध्ये तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलीत किंवा 3पेक्षा जास्त तर तुम्हाला जी प्राईज मी आत्ता सांगितली त्या प्राईजने भेटणार आहे. त्यामुळे मिनिमम ऑर्डर क्वांटिटी 3 ठेवू शकता तुम्ही.